नाही ना, थांब, नाही, त्यांनी त्यांनी आंघोळीची गोळी घेतलेली आहे.
केलेली नाही.
त्यांच्यासाठी आपण इकडे बिसलरी बॉटल आणून ठेवली आहे. एम आर पी वीस रुपयाला आणि आम्ही विकतो पण वीस रुपयाला. ह्याच्यावरती फक्त आपल्याला आता बघा एकदम चांगल्या प्रकारे पण चांगल्या बनवते बघा, वेगवेगळं काहीतरी बनवते. हे काय आहे? असे असे लहान मोठे मोठे करत गेलीस का?
दही वडा. वडा.
चला आता तुम्ही माझ्या पाठी बघा, आपल्या सकाळच्या ब्रेकफास्ट म्हणजे नाश्त्याची तयारी होते. आजची ऑर्डर आहे पोहे पण आणि घावणे पण. टोटल आपले तीन प्लेट पोहे आणि आठ प्लेट घावणे, म्हणजे गोल्डमध्ये पण आहे, ते चेकआउट करणार आहे, सिल्वरमध्ये पण आले आहेत आणि खाली ट्विनमध्ये पण आले आहेत. तर सुरुवातीला इकडे पोहे बनतात आहेत. आता आम्ही सर्व वाढून घेतो आणि वाढल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तिथे बघा लेट नको व्हायला म्हणून प्रिपरेशन बघा कशी करून ठेवली. कॉफीसाठी साखर आणि कॉफी पावडर टाकून ठेवली आहे, चटणी वाढून ठेवली आहे, लिंबू कापून ठेवले आहेत आणि प्लेट्स तीन पोहे आणि दोन घावणे चटणी. म्हणजे आपली प्रोसेस जेवढी फास्ट होऊ शकते तेवढी आपण करून ठेवलेली आहे. आता हे एका ग्रुपला जाणार आहे, मग दुसरा ग्रुप, मग तिसरा ग्रुप. तर इथे बघा आता मी काय आणलंय,
केळीचं पान.
केळीचं पान. ह्याच्यावरती घावणे चटणी वाढले ना जरा छान वाटेल. आणि केवढं मोठं आहे बघा. धुवायचं, पुसायचं चांगलं आणि मग हे करायचं. तिथे बघा आपली प्लेट बघा कशी रेडी झाली आहे. पानं लावून जरा वेगळे वाटते ना. आणि इथे आपले घावणे रेडी झालेले आहेत बघा. घावना नंबर वन असं जाऊ दे. आणि गरम कोणता? हा गरम आहे. म्हणजे काय करतोय, एक गरम एक त्याच्या अगोदरचा. ॲक्च्युली सर्वच गरम आहे, पण हे पहिले बॅच होते ना. हे बघा घावणे, हे झाले घावणे. पण घावणे वाढले. आता त्यानंतर पटापट पोहे. पोहे बघा आपले एकदम रेडी आहे. जेवढे टेम्पटिंग घावणे चटणी बाकी असतात ना, तेवढे टेम्पटिंग आमच्याकडे पोहे पण असतात. ह्याच्यावरती फक्त आपल्याला आता बघा एकदम चांगल्या प्रकारे वा पाठी नाश्ता केला. आता त्यांना एक चाय कॉफी पाहिजे ना, एक चाय कॉफी न्या. आणि बाकी आता सर्व वरच्यांची तयारी बघा कशी आहे, तर पटापट करतो आम्ही.
द्या एक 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 ही गरम आहे ना बघा.
हं.
पहिल्याच्या अगोदरचे बॅच मी एक एक ठेवले आणि हे गरम गरम एक एक ठेवले. ही काकी आता दोन प्लेट वरती जाऊ दे, त्यांची तिसरी प्लेट येते म्हणा त्यांना.
हं. हं.
ती दाखवा कशी झाली, व्यवस्थित भाजली आहे. हो बरोबर आहे, बरोबर द्या.
हो.
ओके, तर हे जाऊ दे वरती, हे झाकायला घ्या.
त्यांना हाक मारायला बाई ना.
हां, त्यांना पहिल्या इकडे आहे ना आपलं गोल ठेवलेलं सीडीच्या इकडे तिकडे ठेवा आणि त्यांना हाक मारा, म्हणा घावणे चटणी आली.
तो माहिती आहे पण. हं.
पोहे पाहिजे तरी विचार त्यांना, कारण पोहे आपले आहेत बघा.
हां.
असेल तर आम्ही असं विचारतो वरती की पाहिजे का, एक दोन प्लेट होतील. आणि चहा कॉफी किती पाहिजे विचारा. आत्ता तुम्हाला सांगतो, पाठी तीन पोहे दोन घावणे गेले. गोल्डमध्ये तीन घावणे एक पोहे गेले. आता सिल्वरमध्ये तीन घावणे चालले. आता पोहे लागतील का बघूया आपण. आता इथे बाकी सर्व प्रोसेस चालू आहे बघा. एक वा एक बनवायला पाहिजे, एक वाढायला पाहिजे, एक न्यायला पाहिजे. असं असेल तर ही प्रोसेस सकाळची होते. आता नऊ ते दहा वाजलेत बघा पूर्ण करता करता. अजून चहा नाश्ता पण असं मध्ये मध्ये जातोच, म्हणजे चहा कॉफी पण मध्ये मध्ये जाते अशी, एक चहा एक कॉफी. चला आता आपण सर्वांनी गिफ्ट ओपन करूया जे आपल्या सर्वांसाठी आलेले आहेत. सुरुवातीला मम्मीला बसवलेलं, आता काजलला पण बसवायचं. पण काजल बघा माझ्यासाठी डाईट प्रोडक्ट बनवते इथे. डायटिंग डायटिंगसाठी मी आता काय करतोय की मी वॉकिंग सुरू केली आहे, मला जरा वजन कमी करायचं, पण काजल मला त्याच्यात फुल सपोर्ट करते बघा चांगल्या प्रकारे. हे हे ऑइल नाही, हे पाणी आहे. काय काजल हे?
पाणीमध्ये फ्राय होत आहे.
नाही हो, तेल आहे ते. आणि मला वडे करते आणि काय देते, दही, दही वडा.
दही वडा.
दही वडे खाऊन काय होणार आहे?
दही वड्यासारखं.
दही वड्यासारखा होणार मी. असं मी मी ठरवलेलं आज मी फक्त चपाती खाणार, दही वडा पण चांगल्या बनवते बघा, वेगवेगळं काहीतरी बनवते. हे काय आहे? असे असे लहान मोठे मोठे करत गेलीस का?
दही वडा. वडा हे बघा.
कर कर. इथे दहीवडा तुला गिफ्ट बघायचे आहेत?
हम्म.
हा ये, तेवढेच आहे, तळून ये मग बाहेर ये. तोपर्यंत मम्मीला मी सर्व गिफ्ट्स दाखवतो बघा कुठून कुठून कसे आले आहेत ते. हे बघा, हे आपल्या बुब्बूसाठी आलेलं आहे गिफ्ट. ओके, हां, आपण त्या त्या मुलाचा बड्डे केला होता ना वरती सरप्राईज, हां, तर त्यांच्याकडून हे आपल्याला गिफ्ट आलेलं आहे.
हा, मोठा फुलायचं. हा, छोटा मुलगा समर्थ. होय.
आणि साताऱ्यावरून जे दोन आपल्या होते ना, आई बाबा आले होते ते त्यांच्या, हां, आणि त्यासोबतच इथे हे हे कोणी दिलं?
आई वडील आले होते, बाबा आणि आई. त्यांनी हे आणलंय.
हे लक्षात नाही मला कोणी दिलंय, लक्षात आहे
हा. ते व वरती आलेले होते ना पाहुणे, त्या लोकांनी दिलेले.
त्याने दिलं. आणि त्यासोबत अजून एक आहे जे तुम्हाला आता मी दाखवतो. काजल, ते प्रिंगल्स कुठे आहेत माझे?
हा?
प्रिंगल्सचे डबे दोन
खाल्ले तू?
कुठे आहे पण ते दाखवायला आहेत?
पाठीमागे आहेत.
जा आणजा जरा आणजा.
चुलीच्या तिकडे आहेत. थांब आणते, लाकडावर आहेत.
त्यासोबत इथे बघा आपल्या काजू फॅक्टरीमधून आपण आणलेले आहेत हे.
मसाला काजू.
दाखव मला हे. त्या तुम्ही पण खायला असे मसाला काजू. हे बघा हे मसाला काजू. आणि त्यासोबतच हे गिफ्ट्समध्ये अजून आलेले आहेत पाहिजे.
नको खायला.
हे बघा हे इथे आपण अजून एक्स्ट्रा आणून ठेवले असेच थोडेफार मध्ये मध्ये खायला. बघा काजू आणले आहेत. आणि आता सर्वांना दाखवा. काजल या इकडे.
हा, आली आली आली.
एकदम
मसाला काजू पण एकदम छान लागतात.
एकदम छान लागतात खायला.
चटाकेदार एकदम.
हम्म मसाल्याची कोटिंग बघ एकदम छान लागली त्याला.
होय.
हम्म एकदम सुंदर. काजू खाऊन झाले. जे माझ्यासाठी आणले आहे त्यासाठी सर्वात पहिलं thank you. दाखवतो काय आणलंय. इथे बघा
हे दोन डबे.
प्रिंगलचा डब्बा नंबर वन आणि तो दाखवा अजून एक. तो प्रिंगलचा डब्बा नंबर टू जे खाली झालेले आहेत, मी खाल्ले ते.
ते आले आल्या खाऊन टाकतो.
म्हणजे ज्या दिवशी हे आले ना त्या दिवशी पहिल्या दिवशी हे खाल्लं, दुसऱ्या दिवशी ते खाल्लं. आणि मग ते ॲक्च्युली फेकलेले होते मी तरी तुम्हाला डब्बे दाखवले. हे दोन डब्बे दिले आणि त्यासोबतच त्यांनी बुब्बूंसाठी
लाकडाच्या वर.
बिस्किट.
बिस्किट दिलं आहे बघा इकडे बुब्बूंसाठी.
एवढा मोठा पुडा.
आणि तुम्हाला दाखवल्याशिवाय आम्ही उघडला नाही तो.
हा.
हां, त्यासोबत त्यांनी अजून काही काहीतरी दिलं होतं ना. हां, आता हे आपले काजल जे आपण बड्डे केला ना त्यांनी
हम्म.
त्या लोक त्यांनी दिलेला.
दिलं. बघ काय ह्याच्यात बघ जरा. ह्याच्यात त्यांनी मला अगोदरच सांगितलं आहे की तुमच्यासाठी सर्विंगसाठी असं हिरवा
वजन आहे.
हा.
पानं तुम्ही देऊ नाही शकत ना, हिरवे पान कधी कधी असतात कधी कधी नसतात, तर त्यासाठी त्यांनी सर्विंगसाठी असं मला सांगितलं, हिंट दिली होती.
हा. हा.
होय होय.
तर ते काय आहे ते आपण बघूया. येस, इथे आपल्याला आलेले आहेत.
अरे वा, मस्त.
वा, हे एक प्लेट तुला घे वरची,
घावणे वाढायला मस्त.
अजून आहेत.
एक प्लेट तुला घे वरची,
छोटे पण आहेत.
लय भारी आहे.
म्हणजे टोटल तीन प्लेट घेतले दिलेले आहेत आम्हाला. वा,
घावण्यासाठी बरोबर, घावणे आणि चटणी.
हा घावणे चटणी द्यायला चांगले काजल हे. अरे
हा, घावणे आणि
तू
काम सोप
चटणी.
त्या दिवशी लीफ मध्ये दिलेलं ना, तर आता ह्याच्यात देऊ शकतोस तू.
हे काम सोपं झालं, म्हणजे तीन प्लेटच, बाकीच्यांनी नाही खायचं.
आ, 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 आ.
नाही, हे आहेत ना बाकीचे ना, छोटे पण आहेत.
Ton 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 ton.
गुल कचोरी दाखव एक, खाव एक दाखव, उघडते. आणि त्यासोबत एक छोटी प्लेट दिली ही
गोल कचोरी
छोटी प्लेट पण दिलेली आहे.
ही दही साबुदाणा वड्यासाठी पण ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे. एकदम मस्त आहे.
किंवा ह्याच्यात काय देऊ शकतो आपण काजल असं?
हे पाच आहे.
ह्याच्यात पण घावणे चटणी देऊ शकतो.
देऊ शकतो हा.
आणि हे किती प्लेट्स दिले त्यांनी?
देऊ शकतो.
हे चार, पाच.
आणि हे एक पाच प्लेट दिलेले आहेत.
हा.
बघा हे गिफ्ट भरपूर उपयोगी आहेत.
हा.
आणि त्यासोबतच हे पण उपयोगी आहे. हे उघडा उघडा.
हे पण भरपूर उपयोगी आहेत.
हे काय लिहिलं ह्याच्यावरती?
गोल कचोरी, गोल कचोरी.
हल्दीरामचं काय आहे? गोल कचोरी आहे ते, गोल कचोरी.
आली हा मी.
हा.
निघतंय की नाही गोल कचोरी? अरे वा, डायरेक्ट उघडलंच ते. दाखवा दाखवा गोल कचोरी दाखवा. या या सर्वांनी खावा हे की कचोरी के.
एवढं मस्त पॅकिंग.
ओके, तू खाऊन बघा, मी एक ते. आणि इथे आपण खाऊया हे. हम्म
हम्म.
मस्त आहे, एकदम भारी आहे.
छान आहे, टेस्टी आहे.
एकदम आणल्याबद्दल thank you.
ते सं ते संपणार आता लगेच.
दादाला आपण खाल्ले.
बघा, मी मध्येच व्हिडिओ बनवायला घेतलं म्हणून काजल इकडे गॅस बंद केलाय.
हे काय आहे?
काजल, ए काजल, ते तेलामधले काढ ये, नाही तर ते त्याला तेल भरपूर ते सोक करेल आतमध्ये.
गॅस फास्ट करून काढायचा, कमी केला ना मग ते होतं.
हा, तेवढे काढते. ही कशी आयडिया आली तुला?
हम्म, दही खूप आहे ना आपल्याकडे.
हम्म ती आयडिया नाही बोललो मी.
दोन दही खराब नको व्हायला. मग
तुला अशी आयडिया कशी येते की नवऱ्याला जाड करावं, असे तुझ्या मनात कसे आयडिया येतात?
ना असं काय नाही.
मग मग काय?
तू वॉकिंग करतो ना, मग ते इक्वल होऊन जाणार.
<laughs> मग तेच तर वॉकिंग केलेली जी जिरवायची. आज मी नॉनस्टॉप सहा हजार स्टेप चाललो, म्हणजे एक तास चाललो.
हम्म.
हम्म हे काय पाण्यात ना, पण ते लगेच काढायला लागतील पाण्यातून.
हम्म. हम्म ल पा दहा मिनिटं थांबायचे.
म्हणजे दहा मिनिटं आपण जोपर्यंत आपले गिफ्ट जे आलेत ना ते ओपन करूया. काजल आणि मम्मीला का देतो, कारण ते रिॲक्शन चांगले देतात. ती पिशवी उघड. बघा, मी दुसरी कचोरी घेतलेली आहे. कचोरी एकदम सुंदर आहे, छान आहे, मला आवडलेली आहे.
हे बघ इथे काय आहे.
थांबा, ते एक एक घ्या. हे कोणी दिलं दोन पॅकेट?
साताऱ्याचे कंदी पेढे.
वा वा, कंदी पेढेमध्ये ह्याच्याबरोबर कंदी पेढे खायला.
ते सातावर साताऱ्यावरून आई बाबा आले होते ना, त्यांनी आणलेले.
हम्म
अरे वा, कंदी पेढे,
दोन पॅकेट आहे, एक पण नाही.
कंदी पेढे, सातारा कंदी पेढे.
कंदी पेढे. गोडवा आपुलकीचा.
वा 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 वा, मस्त ना,
गोडवा आपुलकीचा, नाव बघ काय दिलंय वरती. गोडवा आपुलकीचा सातारी कंदी पेढा. मस्त.
छान. ठीक आहे.
हे जरा वेगळे वाटतात आहे. मी अर्धा घे तुला, थोडंसं घे.
हो.
काजल तुला थोडं घे.
हम्म.
ॲक्च्युली आता कचोरी खाल्ली आहे.
हम्म, चांगले आहे,
चांगले आहे, मस्त आहे.
वा,
खूप मस्त आहे.
हे वाटत आहे ओरिजिनल साताऱ्याचे कंदी पेढे.
हम्म, एकदम भारी.
माणसाचे भरपूर विकतात हा. सातारा कंदीपेढे, सातारा कंदीपेढे म्हणून.
हो.
पण याची बनवण्याची पद्धत आणि जेव्हा चावल्यावरती याची जे सॉफ्टनेस वाटते ना, ती वेगळी आहे एकदम, जरा चांगली वाटते. हे कशी वाटली?
हो, मस्त.
एकदम ओरिजिनल वाटली ना?
हो.
विरघळले पण.
चला, साताऱ्याचे ओरिजिनल कंदीपेढे आम्ही खाल्लेले आहे, त्याबद्दल देणाऱ्यांना thank you.
आणि साताऱ्यावरून एवढी मोठी बाकरवडी.
ये
खादाडीला
अरे आता काजल खाणार.
आपल्याकडे एक खादाडी आहे, एवढी मोठी आहे.
काय रे
भाकरवडी
भाकरवडी
हे कोणी दिलं?
साताऱ्यावरून
त्यांनीच दिलंय. छान ना?
बापरे, भरपूर खायला दिलं मग.
भरपूर खायला आणलं.
आता डाईटमध्ये आपल्या प्लॅनमध्ये भरपूर ॲड करायला लागेल आता. हे साईड बाय साईड एडिटिंग करता करता side by side.
Side by side. आता ह्याच्यामध्ये बघ काय आणलंय.
अजूनपर्यंत मला सांगा, अजूनपर्यंत ना काजल आपण फक्त खाण्याचेच पदार्थ दाखवलेले आहेत, म्हणजे देणाऱ्यांना समजलं हे खा हे सर्व खाणारी माणसं आहेत.
अरे वा, पापड कोणता म्हणतात?
वा, परत खायची वस्तू आलेलं आहे.
पोहा पापड,
हम्म?
पोहा पापड.
पोहा मिरगुंडी पापड.
वा, आपण पण खाऊया आणि आपल्या गेस्टला पण देऊया.
मस्त. हो, हे देता येईल आपल्याला. छान आहे.
नाही पण आपण आपण खाऊया पहिले, हे कसे लागतात बघूया. जेवणावर जेव आपण जेवायला बसून ना तेव्हा सांगूया का.
पोहा पापड म्हणजे चांगले पापड.
चांगलंय होय.
यावरून सर्व व्ह्युअर्सला समजलेलं आहे की ही फॅमिली भरपूर खाणारी आहे.
आणि सोनपापडी आली आहे.
हा.
अरे परत खायच्या गोष्टी आलेल्या आहेत.
हे बघा सोनपापडी.
वा, सोनपापडी माहिती आहे ना मम्मी, आपण एकदा कोकोनट फ्लेवर आहे ती पण.
आणि हे प्रसाद आहे वाटतं, देवाचा
होय. हा.
अरे वा, काय काय येते.
प्रसाद आहे.
आणि सर्व सर्व आज तर असं झालं की नाईन्टी पर्सेंट फक्त प्लेट सोडून.
प्लेट सोडून सर्व खायच्या गोष्टी आहेत.
सगळं खाण्याचं आहे.
वा, एकदम thank you, एकदम छान. हे पण पेढे सर्व संपवणार आहे आम्ही. आणि हे आता ही एकदा उघडली ना,
हा, ती संपणार उद्याचा उद्याचा दिवस नाही राहणार.
नाही ज्या दिवशी उघडली त्या दिवशी संपणार ही, एवढं कन्फर्म आहे.
त्या दिवशी संपणार.
आणि पेढे मला, हा पेढा मला दे परत, आणि कचोरी मला एक दे काजल, एकदम सुंदर.
तो येते.
तू दहीवडे दहीवडा बनवलास ना?
हा.
तुम्हाला सांगू, पेढे तरी अशी गोष्ट आहे ना की मी सहजा तरी परत मागत नाही
बर.
होय.
आणि पूर्ण तर खात नाही, पण हा पेढा ना तुला पाहिजे बघा, मम्मीला पण पाहिजे बघा. म्हणजे तुम्ही त्या क्वालिटी बघा त्या पेढ्याची. देणाऱ्यांना thank you, आईबाबांना पण thank you तुम्ही आल्याबद्दल इकडे. आणि त्या ती बुकिंग मला वाटतं त्यांच्या मुलींनी त्यांच्यासाठी केलं होतं, त्यांचा बर्थडे होता, त्यांना गिफ्ट दिलं होतं.
होय.
तर एकदम छान, एकदम मस्त पेढे आहेत बघ. मला तर भरपूर आवडलं म्हणून मी सेकंड घेतला, नाही तर मी पेढा घेणार का कधी?
नाही.
कधीच नाही.
मस्त. तुला घे थोडा.
नको खाऊ.
घे.
एकदम मस्त. आता वेल आलेली आहे.
दहीवड्याची.
हम्म कसं?
<laughs>
चला चला,
हम्म. पहिले मला
झाले का? भिजले की नाही?
भिजले ना, मी घेते तुला.
कसा पहिला कुठे पुसलास तू?
<laughs> मारीन धरून. बर.
हम्म जेवढं तेल आहे ते पूर्ण गेला पाहिजे पाण्यात काजल.
हम्म. हम्म.
बस दोन बस. आणि व्यवस्थित सजवून, आणि त्याच्यावरती ना तुला काजल एक ऑप्शन अजून आहे का, काय सांग?
हम्म.
हे बा, ही जी चटणी आहे ना, हे घेतली
घेतली मी. टिक्कीवाली नाही घेतली, गोडवाली.
मग
हे बघ, इमली चटणी.
हा ते तीच घेतली तू. हम्म चला दहीवड्याची recipe मी तुम्हाला सांगतो. वडे बनवायचे, दही बनवायचं, वड्यावरती टाकायचं, दही वडा recipe रेडी. आज असं तुला का वाटलं की दही वडा बनवावं?
नाही, कधीपासून विचार करतोय, दही आहे ना आपल्याकडे.
हम्म पण वडे बनवायचे.
मग आज कसं, आज कोण कस्टमर नाही ना, गेस्ट नाही ना कोण, म्हणून मी विचार केला की बनवूया, वेळ आहे तर.
हम्म आज आज नाही आहे, उद्या एक आहे, मग नंतर दोन दिवस गॅप आहे, मग मग सतत चालू आहे मग असं आहे.
हो, नाही तर बनवायला काय मिळत नाही ना असं.
चला एकदम छान बाहेरचे पण गिफ्ट छान. ते कचोरी असं ते कचोरी परत खाऊ.
छान होते, टेस्टी आहे.
हां, आणि पण काजल दहीवडा पण बनवते ना, तर ते पण टेस्ट करूया.
बरोबर. एका वाटीत घेऊन का फसकन सगळं घ्यायचं बाहेर.
नंतर एक एक एकाच सर्व चटणी जायची ती भरपूर आली ना ती.
होय.
हां, एक एक चमचा टाक त्याच्यावरती तो.
हो, ऑलरेडी ते गोडच असतं ना.
हम्म तर सबर होत नाही आहे. मसाला
सबर का फल मीठा होता है बालिके.
हे सर्व मसाले टाकतेस ना वरतून?
हो. थोडं थोडं.
वा. आणि तुम्हाला दाखवायचे, ही फक्त आमच्यासाठी बनली आहे, होमस्टेसाठी बनलेली नाही.
नाही बाबा,
नाही तर तुम्ही दही साबुदाणा वडा पण मागाल आणि दही वडा पण मागाल आणि आमच्या इकडे वडे व्हायचे सर्व इकडे बरोदा बरोदा.
होय.
हा, हे असंच बनवलेलं आहे.
आज वेळ आहे म्हणून.
आपण जेवढे ऑप्शन ठेवू ना तेवढे ऑप्शन सर्व संपतील, हे आम्हाला पण माहिती आहे, पण आम्ही लिमिटेड ऑप्शन्सवरच काम करतोय.
पहिला खायचं आहे ते बाहेर ठेवलाय, नंतर खायचं आहे ते बांधून ठेवते.
हे काय, हे बांधून ठेवला हे कधी?
नंतर खायचं आहे ते बांधून ठेवते. कचोरी बिचोरी नंतर राहते ना ती.
आणि इथे बघा हा स्टंप उडलेला आहे, हा पण स्टंप उडलेला आहे,
हा, तो आल्या आल्या खाऊन टाकतो.
आउट झालेला आहे पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी.
<laughs>
आता कन्सिस्टंट आम्ही ही कचोरी खाणार आहे. कुठे गेली
कचोरी बघ ठेवते.
कचोरी? आणि कंदी पेढे संपणार आहे, त्यानंतर मग ती पिशवी संपणार आहे.
ही बघ कचोरी आणि हे कंदी पेढे फोडलेली पाकिट वेगळी ठेवते.
ति-, तिथेच ठेवा, एडिटिंग करता करता खाऊया.
हा, इथे तुझ्यासाठी खास.
हां, आणि हे पण आपल्याला खायचे आणि हे आतमध्ये जाऊ दे, बरोबर.
हा, ते आतमध्ये जाऊ दे.
आणि बुब्बून आज रात्री हे सर्व संपतील.
हा
आज एवढे नाही म्हणजे दोन चार दिवसात संपतील आपले हे पार्लेचं दिलं ना बिस्किट.
हा, एकदम पेटी अशी दिल्याबद्दल thank you.
आणि प्लेट पण एकदम सुंदर दिलेली आहे, thank you.
मस्त काम केला तुम्ही, मस्त काम केला, पेटी दिली ते.
हां, ते प्लेट आपल्या जागेवर जाऊ दे. इकडे प्लेट्स आहे एकात एक. हे कुठे ठेवायचे माहिती आहे का आपल्या? सर आलेलं आहे, वडे आलेले आहेत.
<laughs>
प्लेटी ठेवा, वडे आलेले आहेत, दाखवा. आता जाऊ दे, कॅमेरा कोण पकडतंय? दही वडा हातात आल्यावर कॅमेरा कोण पकडणार आहे? चला पहिलं काय दही टेस्ट करू का वडे टेस्ट करू?
काय पण.
तू काय बनवलंय? अं, आपण नेहमी कॉम्प्लिमेंट कशा प्रकारे देतो? एकदम चांगली झाली आहे, छान झाली आहे. मी आता आपल्या रिलेटेड कॉम्प्लिमेंट देतो. जर ही होम होमस्टेमध्ये जर हे ठेवलं तर आत्ताच्या सर्व नाश्त्यांपैकी हा पहिल्या नंबरवर येईल.
बरोबर, दहीवडा.
क- कशी कॉम्प्लिमेंट वाटली?
मस्त.
Then सम बनवणाऱ्याला समजली?
हो.
पण ही ठेव ही ठेवायची की नाही ते नंतर बघूया.
<laughs>
एक तर काय स्टाफ आम्ही येत नाही.
हा, कोण कोण सा कोण कोण तयार आहेत हे नाश्त्याला त्यांनी कमेंट मध्ये लिहा.
नाही पण दिवसाला एकच नाश्ता पाहिजे मग.
हा, एकच नाश्ता पाहिजे.
हो.
मग काय होतो हे नाही मग बोलतात मग आम्ही हे नाही खात, मग आम्हाला पोहे द्या. मग पोहे खाणारे बोलतात आम्हाला पोहे नको, आम्हाला काय टेम्पटिंग पाहिजे.
होय.
तर असं मग गोंधळ होतो. पण
कांदा पो कांदा पोहे मागतात, घावणे हे चटणी मागतात.
एकदम सुंदर.
तू तुला आवडला मग सुंदरच झालाय.
नाही असं नाही काजलने बनवलं किंवा काय, पण जर व्हरायटी द्यायचा प्रयत्न केला तर फोर्थ ऑप्शन आपल्याला नाश्त्यामध्ये आणायचा असेल तर हा आणायचा आम्ही ट्राय करू, विचार करू, स्टाफ बघून, मटेरियल बघून आणि सर्व अवेलेबल अवेलेबिलिटी बघून.
हा. बरोबर.
हम्म, एकदम सुंदर. तर तुम्ही माझ्या पाठी बघू शकता, मार्च, एप्रिल आणि मे या तीन महिन्याचा पाण्याचा स्टॉक आपल्याकडे आलेला आहे. तर हे आहे आपले बिसलरी ओरिजिनल कंपनीचं मिनरल वॉटर.
मिनरल.
किती आहेत बघा बॉक्स, एक दोन तीन चार पाच सहा, टोटल आपले हे दहा बॉक्सेस आहेत. तर लास्ट टाईम पण मी ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं होतं, लास्ट टाईम पण एक ऑर्डर केली होती. त्यानंतर ही आपली सेकंड ऑर्डर आली आहे दहा बॉक्सची. पहिले पण दहा बॉक्स होते, आता पण दहा बॉक्स, तर पहिले बारा बॉक्स होते. तर आपल्याकडे ज्यांना ज्यांना आपलं समजा पाणी नाही आवडत असेल किंवा त्यांना बिसलरी ही पाणी पियायची सवय असेल तर त्यांच्यासाठी आपण इकडे बिसलरी बॉटल आणून ठेवली आहे. एम आर पी वीस रुपयाला आणि आम्ही विकतो पण वीस रुपयाला. साधी घ्या वीस रुपयाला किंवा थंड घ्या वीसच रुपये, बरोबर. फक्त थंड पाहिजे असेल तर ऑलरेडी सांगून ठेवा किंवा फ्रीजमध्ये ठेवा, मग आम्ही फ्रीजमध्ये ठेवून तुम्हाला देणार. त्याच्यामध्ये काय वरचे एक दोन रुपये आम्ही घेत नाही. आणि अजून एक तुम्हाला सांगतो, इथे आलात बिसलरी घ्यायची गरज नाही, तुम्हाला हे आधीच सांगतोय, बरोबर काजल?
हो. हो, गरज नाहीये, पण कसं काही काही कस्टमर्स आपले येतात, त्यांचे छोटे मुलं असतात, बाळ असतात, तर त्यांच्यासाठी ते मोस्टली बिसलरी यूज करतात.
आणि त्यांना सवयच असते ती.
पण हा, आणि कोणाकोणाला सवयच असते की ट्रॅव्हल केलं तर बिसलरीच पियायचं.
आणि कोण कोण चान्स घेत नाही की मला म्हणजे बाहेरचं पाणी लागू पडत नाही किंवा आजार पण होतं, तर ते चान्सेस घेत नाही म्हणून त्यां म्हणजे आपल्या अशा सर्व गेस्टसाठी इकडे बिसलरी ठेवला आहे.
हो. बिसलरी आहे.
पण तुम्हाला मी हायली रिकमेंड करेल इथे येऊन आपलं जे पाणी आहे, जे धरणातून पाणी डायरेक्ट आपल्या टॅप वॉटरला येतं इथे, ते भरपूर सुंदर आहे.
हो.
इवन मी आणि काजल आणि मम्मी आता आम्ही कुठे फिरायला गेलो होतो ना आपण रेसॉर्टमध्ये, हां, तर तिथे आम्हाला आम्ही बिसलरी घेतलं, विचार करा, कारण आम्हाला तिकडे पाणी सु म्हणजे एवढा व्यवस्थित नाही वाटलं तर आम्ही बिसलरी घेतलं.
मालवण रिसॉर्टला.
पण इथे आम्ही बिसलरी पियत नाही, इथे आम्ही नॉर्मल पाणी पितो. इथे उलट आम्ही रिकमेंड करतो की तुम्ही बाहेर पण फिरायला गेला तर आमच्याकडून पाणी भरून घेऊन जावा, हे घ्यायची गरज नाही.
हो.
पण अगदीच ट्वेंटी पर्सेंट ना बिसलरी लागते म्हणून त्यांच्यासाठी हा आम्ही स्टॉक आणून ठेवलेला आहे. तर तुम्ही इथे बिंदास येऊन घेऊ शकता. बॉक्सेस बघा, आणि ओरिजिनल कंपनीज आम्ही प्रिफर केला आहे.
हो.
ह्याच्या व्यतिरिक्त पण दोन तीन कंपनी अजून असतात, त्याच्यामध्ये मार्जिन आमचं भरपूर जास्त असतं, डबल असतं मार्जिन, पण ते आम्ही नाही घेतलं. ज्याला वेल ब्रॅ म्हणजे जे ब्रँड आहे ना तेच आपण ठेवूया. जसे आंघोळीच्या साबणामध्ये पण आपण ब्रँड ठेवलेला आहे.
हो, संतूर ठेवलंय आपण.
हम्म. बुबू
बुब्बूला पाहिजे बिसलरी.
आणि नवीन झाडं लावलेली तुम्ही बघितलात का? बघा इथे कसं व्यवस्थित लावलं आहे आणि एंट्रीला इथे लावली आहे, एकदम छान. अजून तुमच्यासोबत अजून तुमच्या सोबत मला
सोबत.
ठीक आहे, तर अजून तुमच्यासोबत मला एक गोष्ट शेअर करायची आहे. इथे ह्या होमस्टेमध्ये, या लोकेशनमध्ये आपण सर्वच लकी आहे. तुम्हीच नाही तर आम्ही पण लकी आहे की इकडे आपली पाण्याची चव चांगली आहे, पाणी एकदम चविष्ट आहे आणि म्हणजे एकदम व्यवस्थित आहे. हेल्थचे पण प्रॉब्लेम होत नाही आणि काय होत नाही. म्हणजे आमच्या शील धरणाचा जो पाणी येतं, जे ग्रामपंचायत सोडते आमच्याकडे, ते भरपूर सुंदर आहे.
हो,
बेस्ट बेस्ट बेस्ट, म्हणजे कोणत्याही मिनरल वॉटरच्या कंपनीपेक्षाही चांगलं आहे.
जास्त चांगलं
त्याच्यामुळे काय होतं, हे जे बॉक्सेस तुम्हाला दिसतात आहेत, इन केस दुसरी सिनॅरिओ सांगतो, ऑपोजिट सिनॅरिओ सांगतो की इकडचं पाणी व्यवस्थित नसतं किंवा आम्हालाही आवडत नसतं, तर हे दहा बॉक्स ना फक्त आमच्यासाठी लागले असते, आमच्या घरासाठी लागले असते, कारण आम्ही इथे राहतोय म्हणून.
लागले असते. हो.
तर होमस्टेसाठी माझ्या कॅल्क्युलेशनच्या हिशोबाने दोनशे दीडशे बॉक्सेस लागले असते. एवढे आपले पाणीचे बॉटल वरती गेस्टकडे जातात आहेत. तुम्ही विचार करा, हे पाच दहा बॉक्स जे तुम्हाला दिसत आहे हे ॲट ऑनली फाईव्ह पर्सेंट आपले गेस्ट यूज करतात आहेत.
होय, यूज करतात.
जर हंड्रेड पर्सेंट यूज करणारे असतील, दीडशे दोनशे बॉक्सेस लागले असतील. तेवढा पाणी आपण त्यांना सप्लाय करतो विदाऊट एनी चार्जेस, म्हणजे स्टेच्या चार्जेसमध्ये पाणी होऊन जातं आहे. म्हणून मी सांगितलं ना की हे काहीच ऑर्डर नाही आहे, हे ॲक्च्युली आपल्या नॉमिनल थोडेसे जे आपले गेस्ट येतात आहे त्यांना भरपूर त्यांच्यासाठीच आहे.
हो, त्यांच्यासाठीच.
एवढं आपलं पाणी इकडे सुंदर आहे.
सुंदर आहे.
इथे बघा, घरातली सून कायची वळते, कायची वळते, डाळ धुते मिक्सिंगमध्ये डाळ, कोणती डाळ?
डाळ धुते. मसूर आणि मूग.
हां, तर इथं तुम्हाला सांगायचं आहे, आपल्या आमच्या घरी जर काय बनत असेल तर आम्ही तूर डाळ जास्त वापरत नाही. त्याचं कारण आहे की
तूर डाळ आणि कसं गॅस होतो ना आणि ऍसिडिटीचा प्रॉब्लेम पण होतो.
ते हां म्हणजे मम्मीला पण चालत नाही, तो वन ऑफ the रिझन आहे.
हो.
मग आमच्यासाठी आज जेवण आज आपल्या होमस्टेमध्ये कोण
इव्हन आपण गेस्टला पण ती डाळ नाहीच आहे. हीच डाळ मिक्सिंग असते.
नाही देत, आपण कमीच वापरतो ती डाळ.
आहे माझ्याकडे पण वापरच नाही होत त्याची.
व्हेरी गुड क्वालिटी वापरण्यासाठी thank you. असेच आमचे quality products द्या.
You are always welcome baby.
आणि तुम्हाला इकडे आज दाखवायचं आहे की काय
तुमची लाडकी सर्वात उत्कृष्ट.
काय दाखवणार आहे. काजल इकडे लवकर, काजल इकडे इकडे लवकर आहे, लवकर आहे, इकडे घोषणा होणार आहे, घोषणा.
थांब, थांब, मी बोलते, थांब. मी बोलते, मी बोलते.
हा घोषणा होणार आहे इकडे, घोषणा घोषणा आहे का?
तुमची लाडकी सर्वात उत्कृष्ट या एवढ्या वर्षापासूनची शेफ, आता होमस्टेची मालकीन, त्यांनी आंघोळ केलेली नाही.
थांबा थांबा थांबा, नाही ना थांब, नाही त्यांनी त्यांनी आंघोळीची गोळी घेतलेली आहे. <laughs> त्याचा रिझन काय
हा, आंघोळीची गोळी
अंघोळीची गोळी घेतली.
का?
घेतली. आमच्याकडे अवेलेबल आहे, तुम्हाला पण पाहिजे तर घ्या.
आज टेन्श आज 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 आंघोळ नाही करायची, एकदम मस्त राहायचं, फ्री, काम नाही काय नाही.
का तर
आंघोळ पण एक कामच असतं ना.
बाथरूम मध्ये जा, पाणी काढा, त्यानंतर आंघोळ करा, कपडे बदला.
<laughs> केवढं काम, मोठं काम आहे.
मग तर आंघोळ नाही.
आणि मम्मी असं कोण पुढे गेलेलं असेल आंघोळीला, मग म्हणते की आम्हाला ते गरम पाणी गिझरमधला काढून दे, कारण ते कसं दर मिनिटा एक एक मिनिटाला ते थांबावं लागतं, मग काढायला लागतं ना.
काढून दे.
होय.
हो.
हां, तर मम्मीला आम्ही काढून देतो. आता पण काढून दिलं की जाईल ती लगेच, बरोबर आहे ना?
आ होय.
अजून एक तुम्हाला सांगायचं आहे, आता जरा स्माईलपासून जरा सिरियस मोडवर येऊया. आता एक रील बघितलं आपण की गिझर ऑन करून आंघोळ करू नका, कारण इलेक्ट्रिसिटी आतमध्ये करंट फ्लो असतो ना.
हा हा. हो.
हा बरोबर चालू असतो.
तुम्ही पाणी काढून घ्या. मम्मी तू एक सांग, तुझी सवय सांग, तू पाणी काढत काढत आंघोळ करते का काढून झाल्यावर आंघोळ करते?
काढून झाल्यावर आंघोळ करते.
दोन तीन वेळा पाणी काढा.
म्हणून मला कंटाळा येतो उभा राहायचा.
हां, पाणी काढा, गिझरचा बटन बंद करा, म्हणजे इलेक्ट्रिसिटी बंद होईल, मग आंघोळीला बसा.
आणि मग आंघोळीला बसा.
इथेच इथेच म्हणजे आपल्या च- सर्वीकडे आपण गिझरच लावलेत, कारण दुसऱ्या होमस्टेसारखं आपल्याला पहिला माहिती नव्हतं की एवढा आपला होमस्टे चालेल किंवा काय रिस्पॉन्स येईल.
होय. होय.
नंतर नंतर बघू, सोलार वॉटर हीटर ब बसवायचा किंवा नंतर काय करायचं ते बघू, इथे करायचं का न्यूमध्ये काय करायचं असेल तर. पण सध्यापुरती तुम्ही पाणी काढा, मग गिझर बंद करा आणि मग आंघोळ करा.
नंतर आंघोळ करा.
आणि गिझर तर चालू ठेवूनच जाऊ नका बाबा, इकडे शॉर्ट सर्किट होता सर्वीकडे.
हो, जरा लक्ष द्या.
लगेच आम्हाला लगेच पाच दहा मिनटं तुम्ही गिझर चालू केलात ना, इकडे आतमध्ये लाईट्स फ्लक्च्युएट व्हायला लागतात. हे प्रेझेंट कंडिशन सांगतो, कारण इकडे सप्लाय जो आहे ना मुंबईसारखा स्ट्रॉंग नाही आहे. कधी बल्ब एकदम पेटतो जास्त, कधी बल्ब कमी पेटतो, म्हणून इकडे बल्ब किती जातात आमचे, वर्षानुवर्ष बल्ब जात राहतात इकडे.
होय.
सर्व कंडिशन चांगले सांगितलेली आहे. आणि गोळी घेतलेली आहे, तुम्हाला पण आंघोळीची गोळी पाहिजे असेल तर तुम्ही खास करून मम्मीकडून मा मागू शकता ती.
हम्म.
हां, तर तुम्ही पण अशी आंघोळीची गोळी घेता की नाही कमेंट बॉक्समध्ये.
हा, तोंड धुवायचं आणि मस्त राहायचं.
आंघोळीची गोळी मला वाटतं सर्वच घेत असतील.
सर्वच घेतात कधी कधी माणसं.
हां, फक्त सांगायला घाबरतात, सर्वच घेत असाल.
हम्म.
तर आता आंघोळीची गोळी मम्मीने घेतली, पण आता मी गरम पाणी काढून देणार आहे आणि मम्मी आता आंघोळीला जाणार आहे. चला.
<laughs>
<laughs> आणि मम्मीचे आंबे संपले की नाही?
संपले.
संपले.
कधीच.
आणि आमचे बिसलरी बॉक्सेस सर्व व्यवस्थित ठेवलेले आहेत. आणि इथे बघा, हा हे आत हे पाणी कधी भरलं, हे पाणी आज भरलेलं आहे, आत्ता भरलेलं आहे.
आता.
मी झाकणं काढून दिली आणि काजलनी फ्रेश पाणी भरलेलं आहे सर्व.
हो, पाणी आलंय ना.
हे ही बॉटल्स आपले चारही रूम फुल असेल तर एका दिवसात संपतात, परत भरावे लागतात ना ते.
हो, संपलं. परत भरावं लागतं.
हे म्हणजे दोन रूम असतील तरी हे एवढे ब-, संपतात.
हो.
तर हेच विचार करा, हेच मी सांगतो, हेच चांगलं पाणी नसतं तर एवढे आपल्याला बिसलरी लागले असते.
बरोबर.